शेतकरी मित्रांनो, आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बागायती म्हणजे त्या ठिकाणी ओली ती कपाशी पिकाची टॉप 5 व्हरायट्या पाहिल्या. आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही कोरडवाहू किंवा सघन पद्धतीने किंवा दादालाड पद्धतीने या पद्धतीने जर तुम्हाला कापूस पिकाची लागवड करायची असेल तर अशा मी टॉप 5 व्हरायट्या सांगणार आहे, ते तुम्हाला कोरडवाहू एकरी 10 ते 15 क्विंटल पर्यंत उत्पादन देऊ शकतात. तर त्यासाठी आताच आपलं हे जे काय पेज आहे ते फॉलो करा किंवा तुम्ही युट्यूबला पाहत असाल तर आपलं युट्यूबचं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संदर्भातली अशीच नवीन नवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे आपला होस्ट अँड दोस्त योगेश्वर बोंद्रे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Bondre Agri Tech या शेतीविषयक युट्यूब चॅनल इन्स्टा पेजमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला दादालाड तंत्रज्ञान कपाशी पिकाची लागवड करायची असेल, सघन पद्धतीने लागवड करायची असेल, जर तुम्हाला दादालाड तंत्रज्ञान काय आहे, सघन पद्धत काय आहे, तर भविष्यामध्ये आपण ह्या विषयावर व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यासाठी तुम्ही आत्ताच आपलं पेज त्या ठिकाणी फॉलो किंवा सबस्क्राईब करून घ्या. तर तुम्हाला जर कोरडवाहू जर कपाशी पिकाची लागवड करायची असेल तर तुम्हाला टॉप 5 वाण त्या ठिकाणी तुम्हाला मी सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिला वाण आहे त्या ठिकाणी तुळशी सीड्स कंपनीची जी काही कबड्डी हा वाण येतो, हा तुम्ही कोरडवाहू सुद्धा लागवड करू शकता. याचा जो का कालावधी तो 145 ते 160 दिवस आहे. तुम्ही हे सुद्धा व्हरायटी तुम्ही लागवड करू शकता. याच्यानंतर जे काय समोरचं आहे तो म्हणजे जे काय बसंत आहे कोहिनूर सीडची, ही सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. याची सुद्धा कालावधी 145 ते 160 दिवसात तयार होणारा वाण आहे, लवकर येणारा वाण आहे. तुम्ही सघन पद्धत, दादालाड तंत्रज्ञान किंवा कोरडवाहू यासाठी तुम्ही ह्या वाणाची लागवड करू शकता. याच्यानंतर जो आपला समोरचा जो वाण आहे तो म्हणजे कोहिनूर सीडचाच पुन्हा महागुण, ही सुद्धा चांगली जबरदस्त व्हरायटी आहे. जर तुम्हाला सघन पद्धतीने लागवड करायची असेल किंवा कोरडवाहू लावायची असेल किंवा त्या ठिकाणी तुम्हाला जर त्या ठिकाणी दादालाड तंत्रज्ञानाने जर लागवड करायची असेल तर तुम्ही हा महागुण सुद्धा वाण निवडू शकता. याचा सुद्धा कालावधी 145 ते 160 दिवस आहे. त्याच्यानंतर सर्वात चांगली व्हरायटी म्हणजे कावेरी सीड्स कंपनीची ATM all time money. आता ATM जी व्हरायटी आहे ही सुद्धा दादालाड तंत्रज्ञानासाठी किंवा सघन लागवडीसाठी एक नंबरची व्हरायटी आहे. कारण ह्या व्हरायटीचं काय आहे माहिती का, हिला ज्या ठिकाणी कमी पानं लागतात, कमी पानं लागल्यामुळे जर तुम्ही दाट लावली तर दाटवा निर्माण होत नाही आणि त्या ठिकाणी जे काही पातेगळ वगैरे होत असते तर ते होत नाही. जर तुम्हाला दाट दाट कपाशी लावायची असेल तर तुम्ही ATM त्या ठिकाणी निवड करू शकता. ATMचं सुद्धा तुम्हाला चांगलं उत्पादन मिळतं. याचा सुद्धा जो काही कालावधी आहे तो त्या ठिकाणी 145 ते 160 दिवस आहे. त्याच्यानंतर जी काही समोरची व्हरायटी आहे ती म्हणजे श्रीरामा सीड्स कंपनीची जी काही 639 आहे, ही सुद्धा जबरदस्त सघन पद्धतीने लागवड करण्यासाठी बागायती कोरडवाहू कोणी कुठल्याही जमिनीमध्ये किंवा चांगल्या जमिनीमध्ये तुम्ही याची जर लागवड केली कोरडवाहू किंवा सघन पद्धतीने किंवा दादाला तंत्रज्ञानाने तर तुम्हाला याचं सुद्धा चांगलं हमखास त्या ठिकाणी उत्पादन मिळणार आहे. जर तुम्हाला कपाशी पिकाची लागवडीपासून काढणीपर्यंत जर परिपूर्ण माहिती हवी असेल तर त्यासाठी आपण आपलं एक वेबसाईट आहे www.bondreagritech.com. त्या वेबसाईटला जर तुम्ही व्हिजिट केली तर त्या ठिकाणी तुम्हाला कपाशी पिकाची लागवडीपासून काढणीपर्यंत तुम्हाला PDF मिळेल. जर तुम्ही त्या PDF नुसार जर नियोजन केलं तर हमखास तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या कपाशी पिकाचं चांगल्या प्रकारे उत्पादन मिळणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कोण कोण नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं पेज सुद्धा फॉलो करा. धन्यवाद.